श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी लाठीकाठी स्वसंरक्षण प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालय, हत्तुरेनगर, सोलापूर तसंच सखी सावित्री मंचच्या अंतर्गत प्रशालेतील विद्यार्थ्यांना लाठीकाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा समारोप नुकताच करण्यात आला. प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी वैभव कुलकर्णी, प्रशिक्षक नितीन शेलार, पूजा शेलार यांचा शाल आणि बुके देऊन सत्कार करण्यात आला. नितीन शेलार यांनी लाठीकाठी प्रशिक्षणाचं रोमहर्षक प्रात्यक्षिक करून दाखवलं. तसंच 5 वर्षाच्या पूर्णा शेलार या चिमुकलीनं देखील प्रात्यक्षिक करून दाखवलं. प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांनी लाठीकाठीची कला प्रत्येक विद्यार्थ्यांनी आत्मसात करणं आवश्यक असल्याचं सांगून शिवरायांच्या प्रार्थनेनं कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमास प्रशालेचे पर्यवेक्षक रमेश दिंडोरे, बसवराज कोरे, भारत राऊत, प्राध्यापक लक्ष्मीकांत पनशेट्टी, श्रीनिवास कोलपॅक, संतोष स्वामी, प्रिया पसारे तसंच शिक्षक, प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मारुती माने यांनी केलं तर आभार अनिल कुमार गावडे यांनी मानले.